आप्पासाहेब नाईक दादा पैसा फंड शेतकरी सहकारी बॅंकेला 4 कोटी 81 लाख नफा. हुपरी, तालुका हातकणंगले येथील आप्पासाहेब नाईक दादा पैसा फंड शेतकरी सहकारी बॅंकेला सन 2024-25 या आर्थिक वर्षात 4 कोटी 81 लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा झाला असून सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा रुपये 1 कोटी 42 हजार झाला आहे. तसेच बँकेच्या 10 शाखांच्या माध्यमातून 153 कोटी 77 लाखाच्या ठेवी झाल्या आहेत, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. बँकेचा व्यवसाय 258 कोटीचा असून वार्षिक उलाढाल रुपये 973 कोटी इतकी आहे. खेळते भांडवल रुपये 197 कोटी इतके आहे. तसेच 104 कोटी इतक्या रकमेचे कर्ज वाटप केले आहे. गुंतवणूक 74 कोटी 51 लाखाची आहे. बँकेच्या प्रगतीत असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद व हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झाले आहे. यामध्ये सेवकांची तितकाच मोलाचा सहभाग आहे. बँकेचा नेट NPCO टक्के आहे. CD ratio 65.24% असून थकबाकीची टक्केवारी 1.17% इतकी आहे. सर्व शाखा संगणकीकृत करण्यात आल्या असून ग्राहक व खातेदार यांच्या सोयीसाठी व अद्ययावत सुविधा बँकेमार्फत पुरवण्यात आल्या आहेत. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला 1 ते 2.7% पर्यंत व्याजात सूट दिली जाते. अहवाल सालात नियमित कर्जफेड करणाऱ्या 526 कर्जदार सभासदांना 53 लाखापर्यंत व्याजात सूट देण्यात आली आहे. त्यामुळे सभासदांना नियमित कर्ज फेड करण्याची प्रेरणा मिळत असून कर्जदार सभासद यांचे लाभ घेत आहे. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाअण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतल पाटील, धनंजय खेमलापुरे, धनाजी भोसले, बाळासो गाट, घनश्याम माळी, आनंदराव उल्पे, अरुण कांबळे, अमर गायकवाड, संतोष पाटील, मॅनेजर गजानन माळी, सल्लागार SH Rajput, कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर शिरीष आवटे, BG Yelwade व अधिकारी उपस्थित होते. संपर्क अधिकारी शिवाजी पाटील यांनी आभार मानले. कुंभशिल्प न्यूजसाठी सुनील कुंभार, हुपरी.
वाटतंय की आपलं 75 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्या 75 वर्ष पूर्ण होत असताना की बँकेची ही प्रगती ज्या आमच्या संस्थापकांनी आम्हाला पाया घालून दिला होता की त्यांच्या पायावर आम्ही चालत आहे आणि त्यांनी जे आम्हाला घालून दिलं जो 60 60 70 70 वर्ष ही नुसतं बँक फक्त बँकिंग व्यवहार करत नाही की ठेवी घ्या आणि कर्ज द्या एवढ्या फक्त मर्यादित न राहता जवळजवळ 28 प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम कंटिन्यूस आपले चालवले आहे आणि ते उपक्रम जवळजवळ 50 50 60 60 वर्षे कंटिन्यू ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे एक दीपस्तंभ, सहकार म्हणला एक दीपस्तंभ म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही की आपलं रजिस्ट्रेशन तुम्हाला सर्वांना माहीत आहे की विकास सेवा सोसायटी असताना की विकास सेवा सोसायटी महाराष्ट्रात नाही तर ही भारतामध्ये सर्वात मोठी असेल की ठेवी आणि कर्जाच्या आणि नफ्याच्या बाबतीत जवळजवळ ह्यावेळी आमचं जर वार्षिक टर्नओव्हर.